नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बरेच वेगवेगळे वादविवाद समोर येत आहेत. त्यातीलच एक वाद म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये ढाकणे बंधूंना केलेली मारहाण. या मारहाणीमध्ये खोक्या अर्थात सतीश भोसले याचं नाव समोर आलं आणि सतीश भोसले हा खोक्याचा आका कोण आहे तर ते आहे सुरेश धस. आणि आता नेमकी सुरेश धसांवरती टीकेची झोड उठवण्यात आली आहे. परंतु या मारहाणीचे व्हिडिओ किंवा सतीश भोसलेबद्दलच्या सगळ्या तक्रारी या साधारणतः वर्ष दोन वर्षापूर्वीच्या आहेत. मग त्या तक्रारी आत्ताच नेमक्या बाहेर कशा आल्या? सुरेश धसांचा कोणी कार्यक्रम करतंय का? सुरेश धसांचा करेक्ट कार्यक्रम नेमका कोणी केलाय? या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया. खरं तर संतोष देशमुख हत्या प्रकरण हे अत्यंत निंदनीय हत्या प्रकरण आहे आणि या हत्या प्रकरणामध्ये सुरुवातीला काही आरोपी अटक झाली आणि त्यांचे अत्यंत जवळचे संबंध होते WalmikKarad सोबत. त्यानंतर हळूहळू या हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड WalmikKarad आहे हे तपासांती समोर यायला लागलं आणि आता त्याची सुई सरळ पोचते धनंजय मुंडेंपर्यंत. एकूणच काय तर धनंजय मुंडे मंत्रालयातून काढेपर्यंत कुणीतरी सुरेश धसांना ताकद देत होतं. धनंजय मुंडे यांची गच्छंती करेपर्यंत सुरेश धसांच्या पाठीशी कोणीतरी उभं होतं आणि नेमकं जेव्हा मुंडेंना काढण्यात आलं, मुंडेंना हकलण्यात आलं आणि त्याच्यानंतर लगेच सुरेश धसांचा करेक्ट कार्यक्रम झाला. आता हा कार्यक्रम नेमका कसा, का आणि कोण करतंय तर याच्यामध्ये मूळ राजकारण समजून घेऊया. सुरेश धस हे सध्या भाजपचे आमदार आहेत. बीड जिल्ह्यामध्ये भाजपकडूनच पंकजा मुंडे या मंत्री आहेत आणि राष्ट्रवादी गट अजित पवार यांच्याकडून धनंजय मुंडे हे मंत्री बनलेले होते. कुठेतरी सुरेश धस यांना मंत्रीपद मिळेल अशी अपेक्षा असताना एकाच कुटुंबातील दोन मुंडेंना मंत्रीपद मिळाली. अर्थात एक अजित पवार गटाकडून होता आणि दुसरं भाजपकडून होतं. आता नीट जर विचार जर केला तर या सगळ्या खेळी मागे कोण आहेत तर देवेंद्र फडणवीस आहेत. फडणवीसांनी एकीकडे या जिल्ह्यामध्ये भाजपचं वर्चस्व वाढावं म्हणून पंकजा मुंडे यांना मंत्रीपद दिलं, तर अजित पवारांनी आपल्या राष्ट्रवादीचं वर्चस्व वाढावं म्हणून धनंजय मुंडे यांना मंत्रीपद दिलं. परंतु दुर्दैवाने धनंजय मुंडे या हत्या प्रकरणामध्ये गोवण्यात आले, हळूहळू अडकले आणि धनंजय मुंडे यांना बायपास करण्यात आलं. आता मूळ प्रश्न हा येतो की सुरेश धस धनंजय मुंडेंवरती एवढी टीका करत असताना धनंजय मुंडे जे मंत्री आहेत त्याच सरकारमध्ये हे आमदार आहेत आणि तरी सुद्धा सुरेश धसांना अडवण्याचा प्रयत्न झाला नाही. त्याचं कारणच हे होतं, धनंजय मुंडे यांचा काटा कोणाला तरी काढायचा होताच आणि तो सुरेश धसांच्या माध्यमातून काढण्यात आला. परंतु धनंजय मुंडे गेल्यानंतर आता सुरेश धस यांची पॉप्युलॅरिटी बीड जिल्ह्यामध्ये वाढणार होती आणि नेमकी हीच पॉप्युलॅरिटी कुठेतरी डोकेदुखी ठरू शकणार होती म्हणून की काय, आणि सुरेश धसांनी आता थेट पंकजा मुंडेंवरती हल्ला सुरू केला म्हणून की काय सुरेश धसांचा करेक्ट कार्यक्रम करण्यात आलेला आहे. धनंजय मुंडे हे जरी सरकारमधील मंत्री असले तरी ते अजित पवार गटाचे होते, परंतु पंकजा मुंडे या भाजपच्या मंत्री आहेत आणि पंकजा मुंडेंवरती जेव्हा हल्ला करण्यात आला, ज्याच्यामध्ये पंकजा मुंडेंनी पुण्यामध्ये एका पत्रकारांना उत्तर देताना असं म्हटलं होतं, मी पुण्यात आहे त्यामुळे मला तुम्ही इथले प्रश्न विचारा, बीड जिल्ह्यातले प्रश्न विचारू नका. आणि या गोष्टीवरती सुरेश धसांनी अत्यंत तिखट प्रतिक्रिया दिली होती. पंकजा मुंडे या आता राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय नेते आहेत, त्यामुळे त्यांना तुम्ही बायडन, ट्रम्प वगैरे यांच्याबद्दल प्रश्न विचारले पाहिजे अशी टीका सुरेश धस यांनी केली होती. आणि मग एकूणच पक्षाची शिस्त आणि पक्षांतर्गतच असलेल्या मंत्र्यांवरती असा हल्ला करणं कुठेतरी सुरेश धस आपल्या डोईजड होत आहेत की काय याची चाहूल देणारे होते आणि म्हणूनच सुरेश धसांचा हा कार्यक्रम करण्यात आला. अर्थात हा खोक्याचा जो काही व्हिडिओ व्हायरल झाला, हा व्हिडिओ खोक्याला शिक्षा देण्या एवढा आहेच, परंतु अडीच वर्षांपूर्वीच्या व्हिडिओचा आत्ता नेमका काय संबंध आला असेल? आत्ताच नेमका सतीश भोसलेचे वेगवेगळे कारनामे समोर काय येत असतील आणि नेमकं सतीश भोसलेंवरून सुरेश धसांना टार्गेट का करण्यात येत असेल, तर त्याचा अर्थ असा आहे, धनंजय मुंडे यांना हकलण्यापर्यंत सुरेश धसांची उपयोगिता होती आणि ती उपयोगिता आता संपत आल्यामुळे आता सुरेश धसांना डोईजड होऊ न देणे आणि पक्षाच्याच असलेल्या मंत्री पंकजा मुंडे यांना टार्गेट करू न देणे यामुळेच कुठेतरी सुरेश धसांना एक अलर्ट देण्यात आलेला आहे, जेणेकरून त्यांनी आता याच्यानंतर यापुढे वेगळं काही बोलू नये आणि मंत्रिपदाची अपेक्षा करू नये. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.